जामगावात साधारणपणे 3 वाजता गावातील ग्रामदेवतेच्या काठीच्या मिरवणुकीने सुरुवात होते. संबळ ताशाच्या निनादात लहान थोर नाचत मंडळी आनंद घेत असतात. याचवेळी सूर्य मावळतीकडे झुकत असतो तसतसा मिरवणुकीचा रंगत वाढत जाते. गावातील वीर समजली जाणारी बालके पारंपरिक वेशभूषा करून मिरवणुकीत सहभागी असतात. गावातील माहेरवाशिनी आपल्या मुलाबाळांसहित मिरवणुकीला गर्दी करतात. गावातील पै पाहुणे या अनोखी प्रथा पाहण्यासाठी येतात. गावातून सुरुवात झालेली ग्रामदेवतेच्या काठीची मिरवणूक सप्तशृंगी झेपावत असते. त्यावेळी गावातील व पंचक्रोशीतील देवाच्या भक्तांच्या अंगात देवतांचा संचार सुरू होतो. गावातील पाहुणे व ग्रामस्थ मंडळी होळीच्या भोवती गोल रिंगण करून बसतात आणि सुरू होतो डोळ्यात उत्सुकता ताणून धरणारा तो क्षण, जो अनेक जण डोळ्यात साठवण्यासाठी आतुर असतात. येथे असणारे जुने जाणते भक्त पेटत्या होळीत प्रवेश करतात. मात्र लगेचच दुसऱ्या कोणाच्या तरी अंगात देवीचा संचार होतो. मग देवी व देवतांचा संचार झालेल्या लोकांमध्ये एकच स्पर्धा सुरू होते. या सर्वच जणांचा प्रवेश झाल्यानंतर पारंपरिक प्रथेची गावकरी सांगता करतात. गावकरी मंडळी याविषयी बोलताना सांगतात, आम्हाला आठवत नाही तेव्हापासून ही परंपरा चालत आलेली आहे. मात्र या गोष्टीला शास्त्रीय कारण आहे की श्रद्धा आणि अंधश्रद्धा याविषयी कोणीही आपलं मत आपापल्या पद्धतीने व्यक्त करत आहे. मात्र अनेक वर्षांनंतर ही पारंपरिक प्रथा जोपासण्याचं काम जामगावकर मंडळी करत आहे. मात्र अंधश्रद्धा असेल तर ती शास्त्रीय कारणाने शोधावी लागेल आणि देवी देवतांचा संचार असतो तर देव अस्तित्वात असल्याचं द्योतक आहे, असंच काही इथली मंडळी सांगून जाते.
गेल्या अनेक वर्षांची परंपरा आहे. अकोले तालुक्यातील जामगाव येथे धुलिवंदनाच्या दिवशी वीराचा पाडवा साजरा होत असतो. इथलं जे आराध्य दैवत आहे, ग्रामदैवत आहे गवळीबाबा, या गवळीबाबाच्या यात्रेचा उत्सव या दिवशी आमचे संपूर्ण जामगावकर करत असतात. या दिवसाचं पुन्हा दुसरं एक वैशिष्ट्य म्हणजे आमचे नोकरीनिमित्त जे बाहेरगावी गेलेले सर्व नागरिक आहेत तेही आवर्जून या दिवशी या कार्यक्रमाला उपस्थिती लावत असतात. देव गवळीबाबाची जी काठी आहे ती काठी गावातून मिरवत निघते. काठीचा पहिला मान पाटील असेल, सरपंच असेल, इतर जे गावातील बालगोपाळांपासून तर वृद्धांपर्यंत पारंपरिक वाद्य जे आहेत तेच आम्ही जोपासतो. कुठल्या प्रकारचा डीजे वगैरे त्याला आम्ही ह्या मिरवणुकीत हे करत नाही. पारंपरिक वाद्याच्या गजरात लेझिम असेल, महिलांच्या छोट्या छोट्या मुलींच्या फुगड्या असतील, असा एक उत्सव तो साजरा करत करत आमची काठी या मंदिरापर्यंत येत असते.
मंदिराच्या काठीचा स्पर्श, आमच्या गवळीबाबाचं जे मंदिर आहे, आराध्य दैवत, ग्रामदैवत, त्याला स्पर्श झाला की गवळीबाबाचे जे गावातले पुजारी आहेत त्या पुजाऱ्यांच्या अंगात वारं संचारत असतं आणि ते वारं संचारलं की हा जो होमकुंड आहे या होमकुंडात ते नाचायला सुरुवात करतात. या गावच्या दैवाचा नाही म्हणजे आम्ही याच्यावरती हा विश्वास आहे सगळा गावकऱ्यांचा. हे गावकरी ह्या उत्सवाकडे अंधश्रद्धा म्हणून नाही तर एक विश्वास म्हणून पाहत असतात. जेव्हा गावातलं जे मुख्य दैव पुजारी आहे त्या पुजाऱ्याचं वारं येऊन गेलं की त्यानंतर इतर गावची जी वारी असतात, गावातला जो दुसरा पुजारी आता आहे त्याच्या अंगात वारं संचारत असतं. आणि अशा प्रकारे ह्या होमकुंडात हे भक्तगण जे आहेत ते भक्तगण आपला एक प्रकारचं तांडव नृत्य त्या होळीत साजरं करत असतात. वीर असतात, प्रत्येक समाजाचा प्रत्येक वाड्याचा एक एक वीर निघत असतो. ते वीर ही इथला महोत्सव हा संपला होमकुंडाचा की वीरांची पूजा घरोघर होत असते आणि या कार्यक्रमाची सांगता होत असते.